आदरणीय आणि ज्येष्ठ आजचे प्रमुख पाहुणे श्री अनंत पाटील साहेब, स्टेजवर बसलेले सगळे माननीय, तुम्हाला माननीय अशासाठी बोलतो कारण लोकांनी तुम्हाला मान दिलेला आहे म्हणून तुम्ही माननीय, आणि स्टेजवर बसलेले आदरणीय, एवढी भाषणं झाली, एवढ्या गोष्टी चालू आहे, तुम्ही बसलेले आहात म्हणून त्याबद्दल आम्हाला तुमचा फार आदर आहे. तुम्ही स्थानिक आहात, तुम्ही निवडून आलेला आहात, तुम्ही परत परत का निवडून आलात? कारण तुम्ही चांगलं काम केलेलं आहे म्हणून तुम्ही निवडून आलेला आहात. काही नव्या लोकांना संधी दिलेली आहे, अशासाठी तुमच्यामध्ये त्यांनी काहीतरी चांगलं बघितलेलं आहे आणि मला 100% खात्री आहे तुमच्यावर जो विश्वास लोकांनी ठेवला आहे त्याला कदापि तडा जाणार नाही. तुम्ही स्थानिक आहात आणि तुम्ही उघड्या डोळ्याने आमचे हाल पाहिलेले आहेत. आता तुम्ही सांगितलं पाणी येणार, सगळं होणार, काय झालं माहितीये का? मी जेव्हा 11वीला होतो ना तेव्हा सूर्य प्रकल्पाची 32 कोटीची योजना पहिली आली होती. त्यानंतर मी धर्मगुरू झालो, त्यानंतर मी प्रिन्सिपल झालो आणि मी आयुक्तांना सांगितलं होतं की रिटायर होण्याच्या अगोदर माझ्या तोंडाला एक घोट पाणी महानगरपालिकेचा पाण्याचा लागावा, पण तो अद्याप लागलेला नाही. गेल्या वेळेला आम्ही आमदारांना सांगितलं होतं, तेव्हा सांगितलं होतं 5-5 गावाचे म्हणजे घराचे गट केले जातील आणि पाणी दिलं जाईल, पण तो पण आला नाही. आशा आहे येईल, माणूस हा नेहमी आशावादी असतो आणि हा पाणी येणारच. तुम्ही खूप चांगल्या गोष्टी करत आहात, त्याबद्दल अभिनंदन. आणि बघा, बऱ्याच गोष्टी काही वेळा आपल्या पण चुकलेल्या आहेत. आता निर्मळला जर तुम्ही बघितलं, निर्मळचा रस्ता बघा, आता आपल्या रस्त्याला गतिरोधक का असतात ते मला कळत नाही. एवढे वळणदार आपले रस्ते असतात, भरपूर खड्डे आहेत, मग आता स्पीड वगैरे कशाला? स्पीड आपण होतो ना कमी, तर मग कशाला हे ना? आता निर्मला जर बघितलं चर्चच्या समोरपासून पुढे, किनी साहेब तुम्ही बघता नेहमी, स्वर्गीय साहेब, तिथे केबल टाकलेली आहे मधोमध. आणि त्या दिवशी मी पेपरात दिलं होतं, मी स्वतः फोटो काढले होते तिथे. आणि ह्या अगोदर नागरी म्हणजे भूमिपुत्राची संघटना होती, त्यामध्ये मी क्रियाशील होतो. आम्ही आयुक्ताकडे जाऊन थकलो, पण आता यापुढे थकणार नाही. आता तुम्ही आमच्यामध्ये आशावाद निर्माण केलेला आहे आणि हा पहिलाच नाही, आम्ही 3-3 महिन्याला तुमच्याकडे येणार, आम्ही तुमच्याकडे येणार आणि मोठ्या आशेने येणार आहोत. आता आपल्याकडे जे समस्या आहे, माझं 75% भाषण ॲडव्होकेट विल्यम यांनी केलेलं आहे.
तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, आम्हाला तुम्हाला जेव्हा आम्हाला म्हणजे गरज आमची तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही यायला तयार आहोत. अनेक अशा संघटना आहेत आपल्या वसईमध्ये. आम्ही बोलत होतो वजे साहेब वगैरे की धर्माचा प्रश्न नाही आपल्याकडे, सगळे धर्मीय एकत्र काम करतात. पाटील साहेबांनी आता सांगितलं की आम्ही एक आहोत, आपण सगळे एक आहोत आणि एक राहून आपण काम करणार आहोत. दोन पदवीधर मतदारसंघामध्ये मी पुढाकार घेतला की असा आमदार होत नाही ना तर असा करूया. आपल्याकडे 40 ते 50 हजार ही पदवीधराची मत आहेत, शिक्षक मत आहेत, पण आपल्यामध्ये फूट पडलेली आहे. स्थानिक आहेत म्हणजे ख्रिस्ती धर्मामध्ये देखील हिंदू आपण आपल्याला निवडून देत नाही, आपण आपल्याला मदत करत नाही. आता जर तुम्ही बघितलं, निर्माचं तळ आहे किंवा इतर सगळी तळी आहे, अतिक्रमण कोणी केलं? आपल्याच लोकांनी ना आणून बसवले वोट बँक. किती ठिकाणी असं झालेलं आहे, वोट बँक आपण आणली आहे, आता ती आपण महाग पडलेली आहे. आणि म्हणूनच आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपण एकत्र राहिलो तर बाहेरचा मुकाबला करू शकतो, नाही तर आपण करू शकणार नाही. आपल्याकडे अनेक संघटना आहे, मी नेहमी सांगतो, स्वाभिमानी घ्या, कुपारी संघटना घ्या, समजा कितीतरी म्हणजे जर आपण बघितलं चोळल्यापासून जागृतीपासून घेतली सगळे, परंतु काय झालेलं आहे, प्रत्येक जण काम करतो. एकत्र येऊन आपण काम करूया. ह्या जे पट्ट्यात पश्चिम पट्ट्यामध्ये आहेत सगळे म्हणजे सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊया आणि तुम्ही आमचं म्हणजे खरं आशास्थान आहे, तुम्ही आम्हाला मदत करा की जेणेकरून आमच्या जागेत आम्ही उघडे ठरणार नाही. इथे काय झालेलं आहे, बाहेर येतो तो अधिकृत ठरतो आणि आम्ही लोकल आहोत, स्थानिक आहोत, आम्ही अनधिकृत. आमचं एक घर वाघोलीला, ते घर आहे, ते घर काम बंद करण्यात आलं आणि बाहेर चाललंय ते सुंदर बंगला केला आणि आपली लोक तिथे खायला पाहिजे जातात. हे कशासाठी, हे कशासाठी? ह्या गोष्टी आपल्या समाजात घडत आहेत आणि त्यामुळे आपण एकी एकी आहे ती कायमस्वरूपी टिकली पाहिजे. आज खरोखर तुमचे आभार मानत असताना मी सगळे हे आपले तुम्ही आलात, शेवटपर्यंत बसून राहिला, आपल्या सर्वांना धन्यवाद. ही आपली कामाची फक्त फक्त सुरुवात आहे. आपल्याला खूप मोठी लढाई द्यायची आहे. एक गोष्ट आपण प्रत्येकाने ध्यानात घेतलं पाहिजे, जे स्टेजवर आहे, जे स्टेजच्या समोर बसलेले आहे, आपले अजितदादा गेले, काहीच नेलं नाही.
आपण काही वेळा जे कमवतो ना पैसे, ते आपलं दुःख बनतं. चांगली कामं करा, जे दिसतंय ते नश्वर आहे, नष्ट होते. आणि जी मूल्य आहेत ना ते अंगीकारा. आपण मरून जाऊ पण आपलं नाव पिढ्या पिढ्या निघेल आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. नाहीतर आपली दोन मुलं असतील तर ते आपल्याला काय सांगतील, त्याला 75 लाख दिले, मला 50 लाख दिले, हा भेद का? भांडण होणार आहे. आपण चांगलं कमावलं तर काय होणार आहे? आपली जी मुलं आहेत ते सांगतील अमुकाच्या वडिलांनी एवढं चांगलं काम केलं. आजही आपल्या समाजामध्ये आपण लोकांची नावं काढत आहोत आणि त्यामुळे चांगलं काम करा आणि कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात राहा. आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला दिलं त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. Thank you so much.